आजची कडाकणी एकदम खुसखुशीत आणि कुरुम कुरुम झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, हातानं जर मी दाबत आहे तर एकदम छान प्रकारे बारीक झालेली आहे आणि खूप जाडी पण नाही आणि खूप पतली पण नाही, अशी कडाकणी आपली तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी इथं डब्यात पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घ्या पाणी आणि त्याच्यामध्ये थोडी साखर ॲड केलेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पिठी साखर पण घेऊ शकता, पण मी इथं साखर पाण्यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर इथं घेतलेलं आहे पळीभर मैदा घेतलेला आहे मी आणि पळीभर पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तुम्ही ह्याच्यात रवा पण ॲड करू शकता, पण मी इथे पण मी इथं गव्हाचं पीठ आणि मैदा ॲड केलेला आहे. गव्हाच्या पिठानं आणि मैद्यानं पण एकदम खुसखुशीत कडाकण्या येणार आहे आपल्या, एकदम छान बनणार आहे. तर ह्या आपण जे पीठ घेतलेलं आहे मैदा आणि रवा मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते एकजीव करू सर्वात पहिले, म्हणजे दोन्ही पीठ एकत्र होईल. आणि त्याच्यानंतर आपण याच्यात टाकू थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळायचं आहे. तुम्ही दुधान पण मळू शकता. त्याच्या पहिले आपण इथं ना तेल टाकून घेऊया. तुम्ही गरम पण तेल टाकू शकता. मी इथं असंच तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपलं इकडं साखरेचं पाणी पण छान मिक्स झालेलं आहे, म्हणजे साखर पाण्यामध्ये एकदम छान मिक्स झालेली आहे. आणि इथं सर्वात पहिले आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून घेतल्याच्या नंतर हातानं हलक्या हातानं सर्वीकडे चोळून घ्यायचं आहे. मुटका बनीन असं पीठ घ्यायचं आपल्याला, चोळून घ्यायचं आहे. जर कमी वाटलं तेल तर तुम्ही त्यात थोडंसं अजून टाका, म्हणजे आपल्या कडकने एकदम खुसखुशीत आणि कडकमध्ये होईल आणि छान नरम पण लागेल. तर इथं अशा प्रकारे मी मी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दुधात पण मळू शकता. मी इथं साखरेच्या पाण्यात मळलेलं आहे आणि हे मळल्याच्या नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास, म्हणजे आपलं पीठ छान मुरेल. आता आपलं पीठ छान मुरलेलं आहे तर पोलपाटावर आपण पीठ घेऊन चोळून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम नरम झालेलं आहे आणि कडाकणी बनवायसाठी आपलं पीठ एकदम छान असं नरम झालेलं आहे. आणि छोटे छोटे असे आपण गोळे करून घेऊ आणि अशा हलक्या हाताने लाटून घेऊ. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला आपली कडाकणी. तुम्ही पाहू शकता थोडीशी मोठी साईज घेतलेली आहे मी ना, तर मी छोटी साईज पण तुम्हाला दाखवणार आहे करून. तर मोठी साईज करत आहे सर्वात पहिले. एकदम छान झालेली आहे. हलक्या हातानं करून घ्यायची आहे. साखर जास्त घातली तर कडकणी आपली खूप जास्त कडक होईल, त्यासाठी थोडीशी साखर ॲड करायची आहे आणि हलक्या हलक्या हातानं तुम्ही पाहू शकता पीठ आपलं तुम्ही जे नरम झालेलं आहे. कडाकणी जेव्हा आपण करतो, पीठ मळतो त्या टायमाला ना साखर जास्त टाकली की जास्त कडक होते आपलं पीठ. तर अशा प्रकारे आपण त्या पोळीवर ना कडाकणीवर आपण चाकूच्या साहाय्याने किंवा फोर्कच्या साहाय्याने तुम्ही त्यात थोडीशी नाही का कट मारून घ्या, त्या त्यामुळे ना आपली कडाकणी फुगणार नाही आणि छान अशी तळल्या जाईल. फुगली तर नरम होते कडाकणी, त्यासाठी इथं कट मारणं जरुरी आहे. सर्वात पहिले अशी नरमच राहणार आहे, पण गॅस नाही का तुम्ही जेव्हा पण कडाकणी तळसाल तर गॅस बारीकच ठेवायचा आहे.
बारीक गॅसवर कडाकणी जास्त लाल पण होणार नाही आणि बारीक गॅसवर एकदम छान तळल्या पण जाईल. तर तुम्हाला जर वाटलं कडाकणी पांढरीच ठेवायची असेल तर तुम्ही पांढरी ठेवू शकता आणि थोडीशी लालसर करायची असेल तर लालसर करू शकता. सर्वात पहिले मी इथं पांढऱ्याच कडाकण्या तळून बघितल्या, त्याच्यानंतर लाल करून बघणार आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम छान कडाकण्या आपल्या अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि कट मारल्यानं त्यातून आपल्याला धाग्यात धागा पण टाकता येणार जेव्हा आपण माळ करणार कडाकणीची त्या टायमाला. तर अशा प्रकारे आपण सर्व कडाकण्या इथं तयार करून घेऊया मोठ्या मोठ्या. त्याच्यानंतर आपण छोट्या पण कडाकण्या तयार करून घेणार आहोत. तर थोडासा कलर येऊ द्यायचा म्हणजे आपली कडाकणी एकदम छान दिसेल. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी कडाकण्या तयार केलेल्या आहेत. थोडीशी लाल, थोडीशी पांढरी आणि अशी खुशखुशीत झालेली आहे. तर तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम छान झालेली आहे कडाकणी, नरम झालेली आहे, हातात एकदम चुरा होत आहे. हलक्या हाताने जरी तोडले तरी चुरा होत आहे. एकदम छान झालेली आहे कडाकणी. अशाच प्रकारे आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व कडाकण्या तयार करून घेणार आहोत. तर सर्वात पहिले मी इथं आता एक मोठी पोळी करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर कडाकणी आपल्याला ओवायची आहे, त्यासाठी आपल्याला छोटेच पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथं छोट्या साईजचं झाकण घेतलेलं आहे आणि इथं सात कडाकण्या मी तयार केलेल्या आहेत. तुम्हाला सात माळीची करायची असेल तुम्ही सात माळीची पण करू शकता किंवा नऊ माळीची पण करू शकता. मी इथं सात कडाकण्या तयार केलेल्या आहेत अशा छोट्या छोट्या साईजच्या, म्हणजे आपण जेव्हा कडाकणी वाहू तेव्हा एकाच साईजची होणार आपली सर्व कडाकण्या. तर अशा प्रकारे कडाकण्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहे. आता ह्या कडाकण्या आपण त्याला असं कट मारून घेऊया, म्हणजे ह्या पण कडाकण्या आपल्या फुगणार नाही. इथं आपण आपल्या कडाकण्याला कट मारून घेतलेले आहे. आता इथं बारीक गॅसवर तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे आणि बारीक गॅसवरच आपण म्हणजे बारीक मंद आचेवरच आपण या कडाकण्या तयार म्हणजे तळून घेणार आहोत. आणि ह्या कडाकण्याला थोडासा कलर येऊ देणार आहोत, कारण कडाकण्या थोड्याशा लालसर असल्याशिवाय कडाकण्या वाटणार नाही. त्यासाठी इथं लालसर आपण कडाकण्या तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता थोडासा कलर आलेला आहे आणि एकदम गोल्डन ब्राऊन कलर एकदम छान दिसत आहे आपल्या कडाकण्या. जवळून पण दाखवते, एकदम छान पहा तुम्ही. आणि असं छान तेल नितरून घ्यायचं आहे तेल, आणि तेल पण जास्त राहणार नाही असं अशा प्रकारे तेल जर निथळलं तर. तर पाहू शकता तुम्ही इतक्या छान कडाकण्या झालेल्या आहेत आणि एकाच शेपच्या झालेल्या आहे. आपण जेव्हा माळ वाहू तेव्हा एकाच शेपच्या सर्व कडाकण्या दिसतील. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर छान छान रेसिपी पाहायच्या असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.